नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर आज तुम्ही माझे ऑरियोचे बिस्किट पॉकेट पाहून ओळखलंच असेल. तर मी आज ऑरियोपासून म्हणजेच ऑरियो बिस्किटपासून मोदक बनवणार आहे. खूप जणांना माहिती देखील असेल आणि मी मात्र घरामध्ये पहिल्यांदाच बनवत आहे. तर वेदांत खूप दिवसापासून म्हणत होता की मम्मी ऑरियोचे मोदक बनव, ऑरियोचे मोदक बनव. मी हो हो असं म्हणून टाळत गेले, परंतु तो पप्पांसोबत जाऊन ऑरियोचं बिस्किट पुडा देखील आणून दिला. मला काही बनवायचं होत नव्हतं. त्यानंतर आज वेळ देखील भेटला आणि बाप्पांना काय करावं, कोणत्या प्रकारचं स्वीट करावं का तिखट करावं नैवेद्यासाठी, हा विचार चालू असताना मग विचार केला की बिस्किट पुडे आहेत तर त्याचं ट्राय करावं. मी कधीही माझ्या किचनमध्ये ऑरियो बिस्किटचे मोदक केलेले नाहीत, परंतु मला याचा अनुभव हा चांगलाच आला आणि टेस्ट देखील खूप सुंदर होती. तर मी 2 बिस्किटचे पुडे आहे ते फोडून घेतले आणि त्यामधले ब्राऊन कलरचे बिस्किट वेगळे केले आणि आतली क्रीम ही वेगळी केली. माऊलीला सतत मी रागवायची की क्रीम क्रीम खातो आणि बिस्किट टाकून देतो. तर माऊली आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहत होता की मम्मी आज काहीतरी वेगळं माझ्यासारखंच करायला लागली. तर अशा पद्धतीने मी सर्व बिस्किट वेगळे करून घेतले आणि ते बिस्किटची बारीक अशी मिक्सरमध्ये पूड करून घेतली आणि ती पूड आहे ना ती व्यवस्थित अशी चाळून घेतली, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अशा गाठी किंवा लंग्स किंवा बिस्किट राहणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता एकदम फाईन अशी मी पावडर बनवून घेतली आणि हे जी काही स्वीट क्रीम होती बिस्किटमधील त्याच्यामध्ये ना थोडंसं मी आपल्या घरातील जे वाळलं खोबरं असतं ना त्याची पूड करून घेतली आणि त्याच्यामध्ये मिक्स केलं. मी हे पहिल्यांदाच ॲड केलं आहे, मी कधीही कोणाचंही बघितलेलं नाही. पाहावं म्हणलं एकदा ॲड करून काय होईल. आपली रेसिपी फसली तर फसली, परंतु माझी रेसिपी फसली नाही, एकदम टेस्टी झाली होती. वेदांतने तर 11 छोटे छोटे मोदकमधले 2च सर्वांना ठेवले आणि बाकीचे आम्ही जे काही वेगवेगळे पदार्थ बनवलो ते खाऊन घेतले. तर हे क्रीम आणि जे काही खोबरं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जी पावडर आहे बिस्किटची त्याला दूध घालून थोडं थोडंसं मळून घ्यायचं. एकदमच भरपूर दूध घालायचं नाही, कारण की ती पातळ होऊन जाते मग पावडर. घट्ट असं करून घ्यायचं. छान असं एकत्रित झाल्यानंतर बरोबर मी अर्धा फुलपात्र दुधाचा इथे वापर केलेला आहे आणि याला चकाकी येण्यासाठी 1 चमचा तूप मी यात घातलेला आहे.
जेणेकरून त्या मोदकांना एक शाईन येते. तुम्ही पाहू शकता असं ग्लासी असं लुक दिसतं त्याचं. तुमच्याजवळ तूप नसेल तर तुम्ही हलकासा तेलाचा देखील हात लावू शकता. मी आधी 3 ट्राय करून घेतले आणि माझ्याकडं मोदकचा साचा हा नव्हता. मग मी वेदांतला म्हटलं, मोदकचा साचा तर नाही आहे माझ्याकडे, तुला आता माझेच हाताने बनवलेले प्लेन असे मोदक खावे लागतील. तो म्हणला, मम्मी कसेही बनव परंतु बनव. मग त्यानंतर मला आयडिया आली की सुरीने किंवा चमच्याने त्याला मी असं वर लाईन लाईन असं डिझाईन केलं तर ते सेम मोदकासारखे त्याला कळ्या दिसू लागल्या. मग 3 आधी मी ट्राय करून बघितले आणि ते एकदम मस्त झाले. त्यानंतर मी बाकीचे सर्व काही करून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं झाले होते आणि खायला देखील मस्त होते. आणि गणपती बाप्पाला पण आपले तांदूळाचे, गव्हाचे मोदक खाऊन कंटाळा आला असेल, म्हणून बाप्पाला देखील बिस्किटचे आज मोदक. मला काहीतरी वेगळंच वाटत होतं की तयार केलेल्या पदार्थापासून मी अजून एक पदार्थ बनवत होते. कुठे कुठे आपल्याला व्हाईट व्हाईट सारण दिसत असेल तर त्याच्यावर आपण पॅच म्हणून आपल्या ब्राऊन कलरची जी काही पेस्ट असते ती आपण लावू शकतो. आणि जेवढं आपण त्याला छान असं टॅप करून गोल गोल करून म्हणजे त्याला असं मऊ करत जाऊ किंवा प्लेन करत जाऊ तेवढी त्याची चकाकी वाढते. आणि जे चमकण्याचं काम आहे ना ते आपलं तूप करतं, त्यामुळे तूप घालायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला तूप नसेल घालायचं असेल तर हाताला तुम्ही थोडंसं तेल देखील लावून घेऊ शकता. आणि खोबरं असल्यामुळं ऑलरेडी खोबऱ्याचं देखील मी सारण भरतानाचं तेल माझ्या हाताला लागत होतं. आणि मी असं बनवत असताना वेदांत पाठीमागे येऊन सांगत होता, मम्मी प्लीज असंच ठेव ना, असंच ठेव ना, हा पण एक शेप राहू दे. ठीक आहे, त्याच्यासाठी असे 2 देखील बनवून घेतले. आपण वेगवेगळ्या आकाराचं काहीही बनवून घेऊ शकतो. मग त्याने बदाम आणून दिले, मग बदाम ठेवलं आणि ही पूर्ण रेसिपी होईपर्यंत तो माझ्या साईडलाच उभारून सर्व काही पाहत होता, कारण की त्याचे ऑरिओ बिस्किट फेवरेट आहेत आणि त्याला कुठलाही स्वीट पदार्थ देखील आवडतो. तिखट थोडंसं कमी खातो परंतु स्वीट फार आवडतो. छान दिसायला लागले होते. मग अशा पद्धतीने मी सर्व काही मोदक करून घेतले. आणि मी एक वेगळी देखील पद्धत केली आहे, ती बघा तुम्हाला आवडेल. इतकी सुंदर दिसत होती ना, तशा देखील पद्धतीचं तुम्ही करू शकता. आणि खूप वेळ लागला नाही, अर्ध्या तासाच्या आतच हे सर्व काही करून झालं.
एकदम सुरीच्या बॅक साईडने किंवा आपल्या फोकच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकता, नसेल तर प्लेन देखील मोदक तुम्ही ठेवू शकता. आमच्या इकडं पावसाचं वातावरण होत असल्यामुळं घरामध्ये देखील हलकासा अंधार पडत आहे. त्यानंतर मी एक गोल अशी केली आहे, जेणेकरून त्याच्या आत सारण भरलं मी पूर्ण आणि त्याला असं लाडूसारखं वळून घेतलं. तुम्ही पाहू शकता त्याच्या वरची साईड ही छान अशी प्लेन होईपर्यंत करायची. जिथं जिथं क्रॅक जातील असं वाटतं तिथं तिथं तुम्ही थोडंसं ब्राऊन सारण त्याला लावू शकता. आणि मी ते कट करून देखील पाहिलं, इतकं सुंदर झालं होतं ना. आता हे गोल केलं आहे ना, मी काय केलं, हे गोल करून आधी ठेवलं आणि त्याच्यावर एक वेगळी डिझाईन केली. त्याच्यावर मी अशी डिझाईन केली की बघू म्हटलं काय सक्सेस होती का. सारण घेतलं, सारणला देखील सिम्पल असं टॅप करून थोडंसं हलकंसं गोल बनवलं, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ब्राऊन कलरचं एक गोल बनवला, त्याला देखील थोडंसं टॅप करून घेऊ शकता. ह्याच्यापेक्षा छोटी साईज बनवायची असेल तर देखील बनवू शकता. मी मीडियम अशी साईज बनवलेली. आणि हे जे काही केलं आहे ना त्याला तुम्ही सुरीने पुन्हा हलकी हलकीशी लाईन मारून घेऊ शकता. आणि ते इतकं सुंदर दिसत होतं ना, आणि लाईन देखील खूप छान असे पडतात, कारण की ते पीठ हे मऊसर असल्यामुळं एक प्रकारचं स्वीटच वाटत होतं, एकदम मस्त. मला ह्यातली प्रोसिजर म्हणजे तर या रेसिपीमध्ये मला सर्वात जास्त आवडलेली प्रोसिजर म्हणजे जे काय आपण सुरीने चाकूने जे काय आपण त्याला डिझाईन करतो ना, ते करायला मला फार आवडले. काहीतरी नवीन होतं असं मला वाटत होतं. आणि इतके सुंदर असे मोदक झाले होते ना, आणि ताटामध्ये देखील खूप सुंदर दिसत होते. तुम्ही पाहू शकता इतके मस्त. आणि 30 मिनटाच्या आत हे सर्व काही होतं, त्यामुळे अतिशय वेळ देखील लागत नाही. मी ते 2 पॅकेटचा यूज केलेला आहे. त्याच्यामध्ये मी 11 मोदक छोटे छोटे साईज आणि ते काय असे कपकेक टाईप किंवा एक गोल आणि लास्टचा एक वेदांतनी जिद्द केली की मला देखील मोदक बनवायची आहे, मला देखील बनवायची आहे. ठीक आहे म्हणलं, लास्टचं तू कर.
मी सांगेन ही रेसिपी तुम्ही अवश्य घरी ट्राय करा. एक काहीतरी नवीन पदार्थ देखील आपल्याला करण्यास म्हणजे मजा येईल आणि मुलांना देखील काहीतरी नवीन. वेदांतने नैवेद्य दाखवलं दाखवलं अर्धे मोदक फस्त केले. आणि हे काही शेवटचं थोडंसं उरलेलं सारण आणि ब्राऊन पीठ होतं ते वेदांतला दिलं आणि तो रेसिपी बनवायला. मी म्हणलं की हा काही मोदक बनवतो आहे का? मी त्याला सांगत होते असं बनव असं बनव, परंतु त्याला बनवायचं होतं जे काही मी बॉलसारखं केलं आहे तो त्याला स्नोमॅन नाव ठेवला होता. काय करतो आहे म्हणलं तर त्याचं पोट तयार करतो आहे, त्याचं तोंड तयार करतो आहे, स्नोमॅन बनवतो आहे असं सांगून हसत होता. ठीक आहे म्हणलं चला, कसाही आकार असे नाही का, तो किचनमध्ये बनवायला तरी आला. मी देखील खुशीने त्याच्याकडं पाहत उभारले होते आणि व्हिडिओ पाहून देखील मला हसू येतं आहे की मी आणि जरा देखील त्याला गोल केलं नाही आणि त्याच्यावर लगेच एकावर एक चिटकून टाकला. मी विचारलं काय करतो आहे, ते त्याचं नाक आहे, ते त्याचं तोंड आहे. Wow cutie. मी म्हणलं अजून जरा कर, म्हणलं नाही आता हात दुखाले बस म्हणला मला. <laughs> वाव, सगळ्यात भारी आमच्या वेदांचं मोदक. त्यानंतर मी सगळे मोदक एक प्लेटमध्ये ठेवून घेतले. आणि उचलताना मला वाटत होते की कुठे तुटतील का, परंतु तसं काही झालं नाही. एकदम छान असे झाले, मस्त डार्क ब्राऊन असा कलर आला होता. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि तुपामुळे त्याला सुंदर अशी चकाकी आली आहे. तर मी तुम्हाला इथं व्हाईट फरशीवर ते कसं दिसतात हे दाखवत होते. एकदम छान. ह्याच्यावर तुम्ही नारळाचा जो काही चुरा असतो तो देखील टाकू शकता किंवा आपली पिठी साखर आहे ना ती देखील तुम्ही त्याच्यावर घालू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना दाखवलं हे ऑरिओ बिस्किटचे नवीन मोदक आणि आमच्या घरातला गणपती पहिल्यांदाच अशी काही टेस्ट करत होता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.